लोकसभेला जे मिळालेलं मताधिक्य असेल तीच खरी ताकद आपल्या आमदार साहेबांची असेल. म्हणून आपल्याला जे जे मागितलं ते ते दिलं. आता आपण पण आमदार साहेबांच्यासाठी जे जे आपल्याला करता येईल ते करण्याची वेळ आलेली आहे. त्या मतभेदामुळे काय होणार आहे का समोर जे जे काही करणार नाहीयेत, आप्पासाहेबांना शब्द देतात का आम्ही तुमच्याच बरोबर आहोत. आता किती आहेत नाही, पण आपण जर वेगवेगळं राहून जर काम केलं तर म्हणतील यांनी काम नाही केलं, त्यांनी चुगली चाडी करणारे फार इथं आहेत. ते काम आपण करणार पण वेगवेगळं राहून करणार आणि त्याचं श्रेय कोण घेतील? जे काही असतात. यासाठी या बैठकीचं आयोजन केलेलं आहे. मित्रांनो, ही निवडणूक आपल्यासाठी अतिशय महत्वाची आणि आपली ताकद दाखवून देण्याची आहे. तर आपल्या या मतदारसंघाचे आमदार अहोरात्र मेहनत घेऊन तन मन धन अर्पण करून या मतदारसंघाच्या विकासासाठी, कार्यकर्त्याच्या प्रगतीसाठी, कार्यकर्त्याच्या सन्मानासाठी अहोरात्र काम करत असतात. आणि आता खरी वेळ आलेली आहे का त्यांच्या पाठीशी उभं राहण्याची. कारण आतापर्यंत आपण जे जे आमदार साहेबांकडे मागितलं ते ते आपल्याला दिलं. जे पद पाहिजे पद दिलं, काम पाहिजे काम दिलं, ज्या ज्या अडचणीसाठी आपल्यासाठी उभे राहिलेले आहेत. आणि आज त्यांचं अस्तित्व आणि त्यांची ताकद दाखवून देण्याचे काळ आलेला आहे. ही लोकसभेची निवडणूक म्हणजे आप्पासाहेब बारणेंच्या पारड्यामध्ये मतांचा बहु प्रचंड मतांचा जो टाकून आणि आमदार साहेबांची ताकद उभी करायची. कारण आमदार साहेबांची या मतदारसंघामध्ये जे काही लीड मिळेल, जो काही इथे प्रचंड मतांचा लीड असेल ती आमदार साहेबांची ताकद असेल. कारण या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आमदार साहेबांचा एकही शब्द जेव्हा पडू देत नाही, जे जे मागतात, जे जे आपल्या विकासासाठी काम मागतात ते ते काम आमदार साहेबांच्या पदरामध्ये टाकत असतात. म्हणून आमदार साहेबांची ताकद या मतदारसंघामध्ये काय आहे ती या लोकसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आता सिद्ध होणार आहे. आणि ही ताकद सिद्ध करण्यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याने, प्रत्येक पदाधिकाऱ्याने, प्रत्येक प्रतिनिधित्व करणाऱ्या कार्यकर्त्याने या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये अग्रेसर राहून प्रचाराची धुरा आपल्यामध्ये घेऊन आपापसातले मतभेद बाजूला करून आणि या एकत्र येऊन आणि या निवडणुकीला सामोरं जाऊन प्रचाराची आपण धुरा सांभाळायची आहे. या नेरळचा जर आपण बघितलं तर कार्यकर्त्यांमध्ये एक मत होत नाही. पण त्याचा काय प्रत्येक जण आपलं काम पक्षातच करतो, प्रत्येक जण पक्षाशी बांधील आहे. आमदार साहेबांचं नेतृत्व प्रत्येक जण मान्य करतो. पण या ठिकाणी जे जे आपल्यामध्ये जे मतभेद होतात त्या मतभेदामुळे काय होणार आहे का समोरचे जे काही करणार नाहीयेत, आप्पासाहेबांना शब्द देतात का आम्ही तुमच्याच बरोबर आहोत. आता किती आहेत नाही, पण आपण जर वेगवेगळं राहून जर काम केलं तर म्हणतील यांनी काम नाही केलं, त्यांनी चुगली चाडी करणारे फार इथं आहेत. ते जर असे करतील तर मग काम आपण करणार, पण वेगवेगळं राहून करणार आणि त्याचं श्रेय कोण घेतील? जे काही असतात आपलं मतलब साध्य करणारे ते घेतील. वेगळा शब्द मी वापरणार नाही, परंतु आपण सर्वांनी मनभेद मतभेद बाजूला करून या नेरळ शहरामध्ये एकत्र येऊन काम करा. इथे ताकद शिवसेनेचीच आहे, ही शिवसेना आपलीच आहे. जिथे धनुष्यबाण आहे ती खरी शिवसेना आहे. हे कार्यकर्ते मतदारापर्यंत पोहोचवा आणि आपल्या श्रीरंग आप्पा बारणे साहेबांना येत्या 13 तारखेला भरघोस मतं कशी मिळतील हे बघा. आणि तेच ताकद साहेबांना म्हणजे लोकसभेला जे मिळालेलं मताधिक्य असेल तेच खरी ताकद आपल्या आमदार साहेबांची असेल. म्हणून आपल्याला जे जे मागितलं ते ते दिलं. आता आपण पण आमदार साहेबांच्यासाठी जे जे आपल्याला करता येईल ते करण्याची वेळ आलेली आहे. मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की नेरळ शहरातील सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन काम करा. खरोखर या शहरामध्ये प्रचंड मतं मिळतील अशी मला खात्री आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.